नाही नाही, तू पण जा. पाच लोक करायला लागेल ना?
हा, ते आहे ना मावशी.
आहे ना?
बरोबर.
ते थोडं या सापड
नाही,
थोडं दरवाज्यात आले असते.
आता आपण एक दुसरं लावू बरं का.
ए, ते आधी लावलं होतं अक्का, ते लावलं ना.
अरे.
काकू, ए काकू.
घरी आलो मम्मा.
गोंडू, गोंडू घरी आली.
लाईट नाही ना, लाईट पाहिजे होता.
गोंडू घरी आली.
थांबा.
फोटो पण काढते.
फोटो काढतो.
तुम्ही इकडून घ्या पापा, फोटो छान आहेत.
मग तू पण फोटो घेऊ शकतो.
कसं आहे?
ते साईडला गोल व्हाईट आहे त्याच्यात.
गच्चा गच्चा या, ठीक आहे. डन.
या. वहिनी. या ना. माझं झालं. पाच जणी पाहिजे, तुम्ही दोघी या. तुम्ही या आणि मग ती वहिनी घेईल ते. मी तिकडे जाऊ.
घ्या रिस्पॉन्सिबिलिटी आप.
ओके. मी ह्याच्यात फोटो काढते, ह्याच्यातच फोटो काढते.
या या.
त्यांचा फोटो.
काढला.
फोटोग्राफर
हा ग, खाली घे.
आवड म्हणजे आता नात आली ना, घरात आली नात.
नात घरात आली.
रणजितने आज पण एक फोटो काढला नाही आमच्यासोबत. पण हिच्या ह्याच्यात सगळ्यात पुढं जो होता.
खाली जायचं, लिफ्ट बंद झाली. आम्ही पायी पायी गेलो ना.
9 वाजले का पण?
लाईट नव्हती, ते खाली बाळ वाट पाहते आपलं.
ती आली लगेच का थांबायला लागला?
लेट लागला ना म्हणून तर. मग खाली गेलो तेव्हा लाईट आली, तोपर्यंत मग बाहेर.
काय ग, बंद केलं?
गोंडू उठणार बाळा, घरात आलो तू.
काय झालं?
बंद केलं.
राहू दे म्हणून.
लावायची का?
लाव रे.
चल तू ये.
नाही नाही, ते असं थोडं आवाज येत होता जास्त.
आणि तुम्ही फक्त ताट ओवाळा.
आगे आइए ना, अंदर आइए, अंदर आइए. आप भी वो ये कर ले. हाँ, आइए ना.
रुमाल आहे का?
बाळाला तुझे ड्रेस न पुस.
तिचा रुमाल कुठे?
तिचा देऊ का?
ते फडके आहे ना, पुस ना.
हे तुला पाहिजे का? तिचा वेगळा आहे.
तिचाच पाहिजे.
तिच्या ह्यानं पुस ना, ते गुंडाळले आहे ना, त्यांना पुस 2 मिनिटं साईडनं, डोळ्यात जायच्या बदली पहिला. हां, इथं लागले बोलले ना.
इथे.
या, अंदर आइए आंटी, आप भी पूजा के लिए. हाँ, आ जाइए. ए, चैतू, चैतू, ओवाळ तू तोपर्यंत. दीदी. हा, ओवाळ आता चैतू.
तुम्ही दोघांनी फक्त ताट ओवाळा. म्हणजे संपलं.
हे आहेत ना.
कुंकू नाही लावा, फक्त ओवाळा.
कोण, मी?
हे घ्या.
पोतीला फक्त.
तुझा फोटो काढलाय का नाही माहित नाही ह्या दंग्यामध्ये.
जास्त नको.
बाई.